आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या वर्गाच्या वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा आणि मूल्यमापनाच्या संदर्भातला आहे. या महत्त्वाच्या विषयाला अनुसरून पाचवी आणि आठवीसाठी कोणत्या सूचना आलेल्या आहेत ते आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं, दिनांक 29/2/2024 रोजीचं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना हे पत्र पाठविलेलं आहे. आज आपण या पत्राचा आशय हा थोडक्यात जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 7 डिसेंबर 2023 नुसार अंमलबजावणी करण्याबाबतचा हा महत्त्वाचा विषय असणारं हे पत्र आहे आणि त्या अनुषंगाने 9 संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार हक्क नियम 2023 सुधारणा अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन पद्धती 2023-2024 पासून लागू करण्याबाबत संदर्भ क्रमांक 7 नुसार निश्चित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार अंमलबजावणी संदर्भात नियोजन करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 7 मध्ये नमूद केल्यानुसार राज्य नियंत्रण समिती गठीत करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 8 अन्वये आपणास संनियंत्रण समितीच्या बैठकीचे इतिवृत्तमधील सूचना व संदर्भ क्रमांक 7च्या शासन निर्णयानुसार कार्यवाहीची अंमलबजावणी करण्याबाबत कळविण्यात आले होते. संदर्भ क्रमांक 8 अन्वये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांना इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका राज्य स्तरावरून पुरवण्यात येतील असेही कळविण्यात आले होते. तथापि संदर्भ क्रमांक 7 व संदर्भ क्रमांक 9 अन्वये शासन निर्णयानुसार सदर प्रश्नपत्रिका या शाळा स्तरावर तयार करण्यात याव्यात असे नमूद केलेले असल्याने इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर करण्याबाबत आपल्या अधीनस्थ सर्व शाळांना अवगत करावे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचा अधिकचा सराव होण्याकरिता परिषदेच्या वेबसाईटवर नमुना सराव प्रश्नपत्रिका व संविधान तक्ते अपलोड केलेले आहेत. वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या प्रश्नपत्रिकांचा आधार घेऊन सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी त्यांच्या स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करणे तसेच संदर्भ क्रमांक 7 अन्वये शासन निर्णयानुसार इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वार्षिक परीक्षेबाबत कार्यवाही करण्याबाबत सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांना अवगत करावे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अर्थात हे जे पत्र आहे हे इयत्ता पाचवी आणि आठवीच्या संदर्भात आहे. वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा आणि मूल्यमापन या तीन संदर्भात यापूर्वीच्याच शासन निर्णयामध्ये महत्त्वाची माहितीही दिलेली आहे. आता याच्यामधला महत्त्वाचा जो भाग होता तो प्रश्नपत्रिकांचा होता. त्या अनुषंगाने महत्त्वाची सूचनासुद्धा आपल्याला या पत्राच्या माध्यमातून कळालीच असेल. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला जाणून घ्यावायचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.